नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर आणि कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथील आजचे म्हणजे दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत पारनेर येथून. आज पारनेर येथे कांदा बाजारभावामध्ये सुधारणा ही झालेली आहे. पारनेर येथे आज एकूण दोन हजार चारशे तेवीस कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार शंभर रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला सातशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर चार नंबर क्वालिटीचा कांदा दोनशे रुपयांपासून सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि गोलटागोलटी कांद्याला सातशे रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच राहुरी येथे आज एकूण दहा हजार पाचशे पंचेचाळीस कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार एकशे पाच रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे पाचशे पाच रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला शंभर रुपयांपासून पाचशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि गोल्टी कांदा शंभर रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.